नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. दिनांक गुरुवार दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे मायणी फाटीवरती. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. दत्त जयंती निमित्त हे मैदान आहे. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. 18 डिसेंबर एक आदत एक बैल मैदान मायणी फाटी. चंदू नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील, कशा निमित्त मैदान घेतलेलं आहे?
आपलं हे प्रथम वर्षीच दत्त जयंती निमित्त हे मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. हे मैदान 12-13 तारखेच्या दरम्यान घेण्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं, पण आपल्या महाराष्ट्रातील प्रथम मानाचं जे मैदान हिंदकेसरी पुसेगावचं मैदान आहे, ते पुसेगावचं मैदानाला च्या आधी न घेता आपण हे दत्त जयंती निमित्त जे मैदान आहे ते पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाच्या नंतर घेण्याचं ठरवलं. आणि मग हे मैदान 16 तारखेनंतर म्हणजे आपल्या पुसेगावच्या मैदानानंतर 18 तारखेला मायणी फाटीवरती गुरुवार दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी हे मैदान एक आदत एक बैल मैदानचं मैदान आपण हे आयोजित केलेलं आहे.
नक्की. बरं, मैदान सर पारदर्शक होणार का?
मैदान हे रितसर पारदर्शक व सगळा सर्व बैलगाडी मालकांच्या हिताचं असं हे मैदान घेण्यात आलेलं आहे. या मैदानामध्ये आपले मैदान बक्षीस रितसर देऊन क्वार्टर फायनलचंही आयोजन करण्यात आलेलं आहे.
बरं, ओळख वशिला पाहुणा रावळा?
ओळख वशिला पाहुणा रावळा तसलं काय सुद्धा चालणार नाही आणि मैदान पारदर्शक व रितसररित्या होणार आहे.
अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार
हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार आहे.
बर, ऑनलाईन नोंद आपली कधीपासून चालू आहे?
ऑनलाईन नोंद आजपासूनच चालू होणार आहे.
आजपासूनच.
आज दिनांक 14 डिसेंबर 2025 पासून 17 डिसेंबर 2025 संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदीचे आपले चालू आहे आणि लाईव्ह लॉट 17 डिसेंबर रोजी संध्याकाळी 8-8:30च्या दरम्यान आपल्या महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह लॉट पाडण्यात येणार आहेत.
नक्कीच. बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, आज दिनांक 14 डिसेंबर 2025 आजपासून एक आदत एक बैल मैदान मायणी मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू झाली आहे. बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण येत्या 4 दिवसामध्ये आज 14, 15, 16 आणि 17 येत्या 4 दिवसामध्ये आदत बैल मैदान मायणी या मैदानाची ऑनलाईन नोंद करून ग्रामस्थांना दत्त जयंती कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून 17 तारखेला लाईव्ह लॉट या ठिकाणी जाहीर केलं जाणार आहेत. बरं, फाटीबद्दल काय सांगाल? आदतला कसं राहणार आता मायणीचं?
आदतला रान एकदम असं एकदम जास्त कटणाचं पण नाही आणि एकदम बराळा पण नाही, असं मिडियम पद्धतीचं रान आहे. आता आपण आज उद्या रानाला पाणी मारून घेणार आहे आणि मैदानाच्या आदल्या दिवशी अजून एकदा पाणी मारणार आहे, जेणेकरून माती फुगून पूर्ण जे कडकपणा आहे तो निघून जाणार आहे.
नक्कीच. बघा मित्रांनो, फाटी मायणीची म्हणलं की बघितलं पण आता मागच्या 2-3 मैदान झाली, आदत झालं, दुसऱ्याचं झालं, ओपन सुद्धा झालं. फाटीचं वैशिष्ट्य म्हणजे सुसज्ज फाटी आहे, रान मातीच आहे. त्यांनी आता पाणी टाक, आज पाणी मारणार आहेत आणि आदल्या दिवशी मैदानाचे, त्यामुळं जास्त कडक पण नाही आणि जास्त नरम म्हणजे भराळा पण नाही. आदतला, ओपनला, दुसऱ्याला तिन्हीला पळायला योग्य रान आहे. आजूबाजूला कुठं अडचण नाही, काय नाही. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर या मायणी आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंद करून सहकार्य करायचे. बरं, गाडी कमी जास्त आली बक्षीस रिसर्च जाणार का?
बक्षीस रितसर दिली जाणार आहेत. बक्षिसाची कोणतीही तक्रार येऊन देणार नाही आणि गाडी कमी येऊ अगर जादा येऊ, बक्षीस आपले जे ठरलेलं आहे तेवढंच बक्षीस आपण देणार आहे.
नक्कीच.
एक रुपया कमी नाही, एक रुपया जादा नाही. आणि आदतच्या दृष्टिकोनातून पल्ला पण आपला 850 फूटच्या दरम्यान, 800 850 फूटच्या दरम्यान आम्ही करणार आहे.
नक्कीच.
950च्या दरम्यान होता ते 850 फूटच्या दरम्यान आम्ही करणार आहे, म्हणजे 100 फूट कमी करणार आहे.
नक्कीच. बघा बैलगाडी मालक, महत्वाचं या ठिकाणी कमिटीने सांगितलंय, जे आदतला तर रान आहे मायणीचं 900 फुटापर्यंत पल्ला आहे यांचा, 900 950 फूट, परंतु आदत मैदान असल्यामुळं पल्ला या ठिकाणी त्यांनी 800 फूट केला आहे, म्हणजे 100 फूट पल्ला या ठिकाणी कमी आहे. तर बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे, आपण लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा, जेणेकरून लाईव्ह लॉट काढता येतील. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आदत बैल मैदान बैलगाडी मालकांना काय सांगाल 18 तारखेसाठी?
18 तारखेसाठी एवढेच सांगेल की हे मैदान आदत मैदान आहे. दत्त जयंती निमित्त हे मैदान 12 तारखेला घेणार होते, ते पुसेगावच्या मैदानामुळे पुढं मैदान घेतलंय 18 तारखेला.
बर.
आदतचं मैदान आहे. सर्व बैलगाडी मालकांनी सहकार्य करावं. ह्या मैदानाचा पल्ला 850 फूट आम्ही ठेवणार आहे.
बर.
आणि अफवावर कोणी विश्वास ठेवू नका. 101% मैदान रितसर आणि पारदर्शक होणार.
ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल?
ऑनलाईन आता चालू आजच्यापासून चालू केली आहे. सर्व बैल गाडी मालकांना विनंती आहे की सगळ्यांनी गाडी नोंद करून घ्यावी. 17 तारखेपासून नोंद चालू राहील.
नक्कीच. बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो, आज दिनांक 14 डिसेंबर, 14, 15, 16 आणि 17 4 दिवस ऑनलाईन नोंद आहे. मैदान रितसर 100% होणार सांगितलेलं आहे कमिटीनं, फाटीची अडचण नाही. फक्त आपण ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा, जेणेकरून लाईव्ह लॉट 17 तारखेला जाहीर केले जातील. आपण बळी पडू नका. आणि कमिटीचं वैशिष्ट्य आता मायणी म्हणलं की बघितलं आपण पाठीमागे यात्रेत सिद्धनाथ यात्रेची तिन्ही मैदान झालेली, आज दुसरा आणि ओपन तिन्ही मैदानामध्ये असं नाही की गाडी कमी आली किंवा जास्त आली, एक रुपये कोणाला कमी नाही, सगळे पाकिट भरून रितसर बक्षीस या ठिकाणी मायणीकरण दिलेली. त्याच पटीत हे मैदान होणार का?
त्याच फाटीवर त्याच.
म्हणजे रुपये म्हणजे जशी तीन मैदान झाली सिद्धनाथ यात्रेची तशीच हे पण मैदान होणार का?
अजिबात बक्षिसामध्ये काही सुद्धा तफावत येणार नाही. जशी बक्षीस ठरलंय त्याप्रमाणे यात्रा कमिटी बक्षीस देणार, त्याच्यात काही विषय येणार नाही.
बरं, जात जाता बैलगाडी मालकांना काय सांगाल?
गाडी मालकी सगळ्यात महत्वाचं गाडी मालकांना एक विनंती आहे की तुम्ही 16 तारखेच्या म्हणजे 18 तारखेच्या आत आजच्यापासून नोंद चालू केली, सगळे नोंद करावी आणि लवकरात लवकर मैदानाला सकाळच्या पारी येऊन सहकार्य करावं आणि उजेडा सकाळ आपला फायनल कसा होईल हे सर्वांनी लक्षात ठेवावं, एवढी विनंती आहे.
नक्कीच माझी जी जाता जाता सर्व बैलगाडी मालकांना विनंती राहील, मायणी एक आदत एक बैल मैदान ऑनलाईन नोंद आजपासून म्हणजे दिनांक 14 डिसेंबर पासून चालू झाली आहे. 17 तारखेपर्यंत ऑनलाईन नोंद आहे. त्या 4 दिवसामध्ये बैलगाडी मालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून ऑनलाईन नोंद करून या मैदानात शोभा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भले.
चांगलं.